हा.
शेवटची कुस्ती दोघे राहुल दादा गावणे या
श्रीकांत.
ठिकाणी.
श्रीकांत.
1.5 लाख रुपये इनामाची शेवटच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. माऊली जमदाडे मैदानाच्या पश्चिम बाजूला असणारा दोन्ही पायाला निक्याप आणि खणखणीत दंड ठोकून प्रतिस्पर्ध्याला आव्हान केलेलं आहे.
पैलवान माऊली जमदाडे विरुद्ध पैलवान गणेश जगताप.
त्याच्या समवेत असणारा गणेश जगताप.
शिरूर हवेली कुस्ती मैदान एक नंबरची कुस्ती चालू आहे.
हंगेश्वर सर, भूगावच्या अधिवेशनामध्ये चंद्रहार पाटलावरती धक्कादायक विजय मिळवलेला आणि बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये सिकंदर शेखवरती विजय मिळवलेला असा हा गणेश जगताप. जरा टाळ्या वाजवा की गणेश जगताप साठी. ही महाराष्ट्रातील अस्सल दोन्ही पैलवान एकमेकांच्या समोर उभे ठाकलेले आहेत.
पैलवान.
पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव आहे आणि त्या गावचा गंगावेस तालमीचा वस्ताद विश्वासदादा हरगुले यांचा पट्टा, महान भारत केसरी गदेचा मानकरी माऊली जमदाडे.
अविनाश दादा, अविनाश दादा, अविनाश दादा गव्हाणे.
कुस्तीला प्रारंभ झालेला.
चारही पंचांचा सन्मान त्या ठिकाणी, ज्यांनी न्यायदानाचं काम मैदान सुरू झाल्यापासून केले ते चारही पंचांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे.
डाव्या पवित्र्यावरती लढतोय तो माऊली जमदाडे आणि तिकडे उजव्या पवित्र्यावरती लढतोय गणेश जगताप. 1999 सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार यांचा पठ्ठा आहे तो गणेश जगताप आणि माऊली अशी कुस्ती लागलेली. पुणे जिल्हा केसरी पैलवान बालाजी गव्हाणे या गावचा सुपुत्र.
शाबास. माऊलीचा पटाला लागण्याचा प्रयत्न होता, तो हल्ला गणेश जगतापनं धुडकावलेला आहे आणि समोरून खेमेची पकड धरलेली आहे. अनेक दिवसानंतर या दोघांची कुस्ती लागलेली. शबास माऊली, शबास गणेश. एकचाक मारण्याच्या प्रयत्नामध्ये गणेश जगताप. अरे बाप, अरे केले तुकानी झाले माका. डाव करायला गेला आणि अंगावरती आला. माऊली जमदाडे विजयी.